बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सर्वसामान्यांसाठी सर्वात महत्त्वाची. तुमच्या आमच्या गाडीमध्ये जर 3-4 दिवस पुरेल एवढं तरी पेट्रोल आहे ना, नसेल तर तुम्हालाही पेट्रोलसाठी भल्या मोठ्या रांगेत थांबावं लागायची शक्यता आहे. पण पेट्रोल डिझेल कंपनीचे टँकर चालकांच्या संपामुळे अडलेले आहेत. अनेक ठिकाणी उद्या पेट्रोल पंप त्यामुळे बंद राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, धुळे, वाशिमसह धाराशिवमध्ये पेट्रोल भरण्यासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. ट्रान्सपोर्ट चालकांचा संप असल्यामुळे पुढचे 2 दिवस पेट्रोल मिळणार नसल्याचं नागरिकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे वाहन चालकांनी मोठी गर्दी केलेली आहे. शेखर पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. शेखर, कोल्हापुरात काय परिस्थिती आहे, नागरिकांना काय माहिती नेमकी मिळाली ज्यामुळे एवढं पॅनिक होत आहेत?
ती वाऱ्यासारखी पसरलेली आहे आणि ती वाऱ्यासारखी बातमी पसरल्यानंतर कोल्हापुरातल्या पेट्रोल पंपाबाहेरची ही परिस्थिती पाहतोय. खरं तर कोल्हापुरात बऱ्याच कमी वेळेला अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती निर्माण होते. मात्र आत्ता आपण ही परिस्थिती बघतोय, रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि 10 वाजता एवढी प्रचंड लोकांची रांग जी आहे ती पेट्रोल भरण्यासाठी. खरं तर नेमकं यांना काय माहिती मिळाली आहे ज्याच्यामुळे हे सगळे पॅनिक झाले ते देखील विचारायचा प्रयत्न करूया. काय तुम्हाला माहिती मिळाली जेणेकरून इथं आलाय?
मी रेग्युलर पेट्रोल भरावलो आहे, असं काय विषय नाही.
तुम्हाला काय नेमकी माहिती अशी मिळाली पेट्रोल पंप बंद?
पेट्रोल पंप बंद आहे म्हणून आम्ही आलोय पेट्रोल भरायला. दोन दोन.
तुम्हाला काय नेमकी माहिती मिळाली?
काहीतरी ट्रकवाल्यांचा काहीतरी संप आहे, त्यामुळे 4 दिवस संप आहे, त्यामुळे हे झालं.
काय तुला काय नेमकी माहिती मिळाली म्हणून इथं आलायस आता?
माहिती काय नाही, ते उद्या आमच्या गावाला पेपर आहे, मग ते त्याला गाडीत तेल टाकून यायचं. आम्ही आता आलो गावाकडून तालमीत असतो.
वगैरे अशी माहिती काय मिळाली?
नाही काय मिळाला, ते मोतीबाग तालमीत असतो आम्ही.
काही अजून ग्राहक पेट्रोल पंप
ही न्यूज फेक आहे काय, बनावट आहे काय?
नक्कीच नम्रता बघितलं तर ही बातमी बनावट आहे का असं देखील प्रश्न विचारतात, कारण अनेकांना खरं तर नेमकं आंदोलन कशात सुरू आहे हे देखील माहित नाही. मात्र आज पेट्रोल पंप चालकांचा खरं तर बंद संप आहे का असं देखील अनेकांची विचारणा आहे. मात्र ट्रक चालकांचा जो संप सुरू आहे, नवा मोटर वाहन कायदा जो निघाला आहे आणि त्याला विरोध करतायत अनेक ठिकाणी आणि त्यामुळेच पेट्रोल पंप वाहतूक करणारे जे टँकर आहेत तेच आता या
बर बर ठीक आहे, म्हणजे थोडक्यात नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आणि या संभ्रमामधूनच त्यांनी पेट्रोल पंपाकडे धाव घेतलेली दिसते. अगदीच शेखर, आपण मुंबईमध्ये येऊया. अजय माने आपल्या सोबत आहेत. अजय, मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे?
नम्रता, मी ज्या ठिकाणी उभा आहे ना त्या ठिकाणाहून सलग 4 पेट्रोल पंप जे आहेत ते लाईनीत आहेत, तरी पण या पेट्रोल पंपवर माझ्या मागे जो पेट्रोल पंप आहे तिथेही तोडक मोडक गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. हा मुंबईतला एक जुना पेट्रोल पंप म्हणून ओळखला जातो आणि असे ज्या पट्ट्याला असे 4 पेट्रोल पंप आहेत आणि त्या चारही पेट्रोल पंपवर जी आहे ती गर्दी पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन मोटर कायदा आल्यानंतर मुंबईत सगळ्यात पहिलं आंदोलन झालं ते म्हणजे बीपीटी मार्गावर कॉटन ग्रीनच्या परिसरात आणि त्यानंतर हा जो पट्टा आहे माझ्या उजव्या बाजूचा तो म्हणजे सगळं तेल वाहतूक करणारा पट्टा आहे. एक मागेचा पट्टा जो आहे तो वाशी सायन पनवेलचा हायवे आणि ह्या साईडचा सगळ्या रिफायनरीजला तेल प्रोव्हाइड करणारा किंवा केमिकल प्रोव्हाइड करणारा पट्टा आणि तिकडेच त्याच रस्त्यावर असे 4 महत्वाचे पंप आहेत जिथे पेट्रोल आणलं जातं किंवा इथून अनेक गाड्यांमध्ये पेट्रोल भरून या संपूर्ण मुंबईच्या भागात पाठवलं जातं. आणि त्या पेट्रोल पंपावर सुद्धा आता आपल्याला हळूहळू जे ती गर्दी होताना पाहायला मिळते. मुंबईत असं एकंदरीत संभ्रमाचं वातावरण जरी झालं नसलं तरी मुंबईकर जे ते पेट्रोल पंपावर आता थोड्या प्रमाणात का होईना पण गर्दी करताना पाहायला मिळतात. नम्रता.
नक्कीच आपण यानंतर मुंबईच्या दादर भागात येऊया. विक्रांत शिंदे आपल्या सोबत आहेत. विक्रांत, दादर मधली काय परिस्थिती आहे?
नम्रता, खरं तर दादरमधली परिस्थिती जी आहे ती कोल्हापूर किंवा मग अजय माने यांनी सांगितलेल्या परिस्थितीच्या विपरीत आहे. कारण इथे आपण पाहू शकतो, मी दादरमध्ये सिद्धिविनायक मंदिराच्या समोरच जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपवर आहे आणि अगदीच गर्दी या पेट्रोल पंपवर दिसत नाहीये. म्हणजे गर्दी नाहीच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण क्वचित गाडी येते आणि पेट्रोल भरते असं दिसतंय. टू व्हीलर आपल्याला दिसत आहेत, फोर व्हीलर ज्या आहेत त्या कमीच दिसत आहेत. मात्र ट्रक चालकांनी, टँकर चालकांनी जो संप आहे तो पुकारलेला आहे हे मात्र तितकंच सत्य आहे. आणि त्यामुळे पुढचे 3 दिवस जे आहेत ते महत्त्वाचे असणार आहेत, मुंबईकरांसाठी महत्त्वाचे असतील, राज्यातील संपूर्ण जनतेसाठी महत्त्वाचे असतील, कारण पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा जो आहे तो भासू शकतो.
बर,
मात्र अद्यापपर्यंत मुंबईमध्ये परिस्थिती जी आहे ती उर्वरित महाराष्ट्र इतकी भीषण नाही म्हणता येणार, मात्र तितका तुटवडा मुंबईमध्ये भासताना दिसत नाहीये. नम्रता.
अगदीच. इकडे नाशिकमध्ये सुद्धा येऊया. खुशाल पाटील आपल्या सोबत आहेत. खुशाल, नाशिकमधली काय परिस्थिती?
खरं तर नाशिकमध्ये आपण पाहू शकतो वाहनधारकांनी मोठ्या रांगा ज्या आहेत त्या या ठिकाणी ट्रक चालक जे आहेत, ज्यांच्याकडनं वाहतूक केली जाते यांनी हा संप पुकारलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण जे ते या ठिकाणी दिसून येत आहे. आज दुपारपासूनच नाशिक शहरातल्या बऱ्याचशा पेट्रोल पंपांवरती अशा पद्धतीने जे ते रांगा जे आहे या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे एकूणच या ठिकाणी नागरिक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, किती वाजेपासून या ठिकाणी आहेत?
आम्हाला अर्धा तास झाला असेल आता. त्यामुळं तो सध्या कसं आहे, आता जे आहे ते आहे, चालू आहे आपलं.
बघितलं असेल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहेत ते वाहनधारक जे आहेत ते या पेट्रोल पंपावरती गर्दी करताना दिसून येत आहेत. खरं तर केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्यांच्या धोरणाच्या विरोधात जे तो हा या ठिकाणी अशा पद्धतीने गर्दी जे ते दिसून येते.
नक्कीच. इकडे धुळ्यामध्ये सुद्धा जाऊया. भूषण चिंचोरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. भूषण, धुळ्यामधलं काय चित्र आहे?
3 दिवस पेट्रोल मिळणार नाही अशी माहिती पसरल्यामुळे आता पेट्रोल पंपांवरती गर्दी झालेली आहे. एरवी धुळ्यातील पेट्रोल पंप 10 वाजता पेट्रोल पंपांवरती शुकशुकाट असतो, मात्र यावेळी आता दुचाकी चालकांसह चारचाकी चालकांनी देखील पेट्रोल पंपावरती गर्दी केलेली आहे. आपल्यासोबत काही वाहनधारक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, नेमकी आपल्याला काय माहिती मिळाली आणि तुम्ही पेट्रोल भरण्यासाठी आला आहात? निश्चितपणे अजून आपल्यासोबत काही वाहनधारक आहेत. दादा, काय सांगाल, आपल्याला काय माहिती मिळाली, आपण पेट्रोल भरण्यासाठी आला आहात रात्री 10 वाजता?
मला माझ्या भावाने फोन केला, पंप बंद आहे ना 5-6 दिवस. मी वेळ टाकायला येऊन गेलो, पण चुकीचं वाटतंय मला. पंप काय बंद राहत नाही कधी.
बर,
मग एका बाईकवर पळत आहे म्हणून मग पळतोय.
निश्चितपणे नेमकी माहिती या ठिकाणी नागरिकांना नाहीये. कोणी 3 ते 4 दिवस सांगताय तर कोणी 5 ते 6 दिवस पेट्रोल पंप बंद राहतील अशी माहिती नागरिकांमध्ये पसरली आहे.
बर,
त्यामुळे मोठा संभ्रम निर्माण झाला असून धुळ्यातील पेट्रोल पंपावरती वाहनधारकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र आहे. नम्रता.
माझ्याकडे पैसे नाही, उसने पैसे पेट्रोल.
नक्कीच, त्यामुळे राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हे संभ्रमाचं वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी नागरिकांनी ही गर्दी केलेली आहे. आपले प्रतिनिधी राज्यभरातले अपडेट्स आपल्याला देत होते. सगळ्यांचे आभार.